माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये नेमणुकीत असलेले पोलीस शिपायास पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. दादासाहेब श्रीमंत बोडके, पद पोलीस शिपाई, ब नंबर अकरा बावन्न, नेमणूक अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे असे लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेल्या पोलीस शिपायाचे नाव आहे. यातील तक्रारदार हे वापरत असलेले मोबाईल चोरीचा असल्याचे सांगून तक्रारदार यांच्याविरुद्ध मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्याकरिता यातील दादासाहेब बोडके यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली व सदरची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. यानंतर अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे व अधिक तपास अँटी करप्शन ब्युरो करत आहे.